आता पावसाने चांगलाच जोर धरला आहे. मेघा हेदावकर गुरव यांची ही रचना मला वाटतं आपल्याला सगळ्यांनाच त्या पावसात चिंब भिजवून टाकेल आणि नॉस्टॅल्जिक करेल. कवितेचं नाव आहे पाऊस.
भर पावसात, भर पावसात चिंब चिंब भिजत, भर पावसात चिंब चिंब भिजत, अगदी डिक्टो मौसमीच्या तालात साचलेलं पाणी उडवत, अगदी डिक्टो मौसमीच्या तालात साचलेलं पाणी उडवत, पंचमला कानात भिनवत, पंचमला कानात भिनवत आपण चालतो ना, आई शपथ, सारा भवताल आणि आपण एक मिथक बनून जातं. सारा भवताल आणि आपण एक मिथक बनून जातं. मन अगदी धुवा धुवा होतं, मन अगदी धुवा धुवा होतं. साधा ऑफिसचा रस्ता, साधा ऑफिसचा रस्ता खंडाळ्याच्या धुक्यात हरवतो. साधा ऑफिसचा रस्ता खंडाळ्याच्या धुक्यात हरवतो. गरमागरम भुट्टा, कुल्लड चहा, मित्रमैत्रिणींबरोबर मस्ती. गरमागरम भुट्टा, कुल्लड चहा, मित्रमैत्रिणींबरोबर मस्ती, तीच वाईब तोच फील. गरमागरम भुट्टा, कुल्लड चहा, मित्रमैत्रिणींबरोबर मस्ती, तीच वाईब तोच फील येतो, तीच वाईब तोच फील येतो. आणि आपणच पाऊस होतो, आपणच पाऊस होतो, पाऊस होतो.